एज आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकार मधुमेह हो, सोरायसिस वेट मॉनिटरिंग आमचा पत्ता सनएच आयुर्वेदिक हनुमान मंदिर शेजारी नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार माझा विजय निश्चित आहे तटकरे पुढच्या पाच वर्षाच्या विकासाचा रोडमॅप तयार असून त्याच मुद्द्यांवर निवडणूक लढवत असल्याचं अजित पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांनी सांगितलं आहे पायाभूत सुविधा अन्न ना ना आणि नागरी सागरी महामार्ग निर्माण करणं हे अंतुले यांचं स्वप्न पूर्ण करणार असल्याचं तटकरे यांनी स्पष्ट केलं आहे पुणे मुंबई एक्सप्रेस वे आणि समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर कोकणात ग्रीनफिल्ड एक्सप्रेस बांधण्यात येणार आहे सर्व काहीही सांगत असले तरी चार आहे असाही विश्वास त्यांनी व्यक्त केला माझी चाळीस वर्ष विकासाच्या मुद्द्यावरती गेली पुढच्या पाच वर्षाचा रोडमॅप माझा तयार आहे त्या विकासाच्या मुद्द्यावरती मी ती निवडणूक त्या ठिकाणी लढणार आहे पायाभूत सुविधा मतदारसंघामध्ये निर्माण करणं अत्याधुनिक फोर जी जीचं नेटवर्क तयार करणं ने सागरी महामार्ग अंतुर साहेबांची कल्पना तो मूर्त स्वरूपामध्ये आणणं राष्ट्रीय महामार्गाचं काम पूर्ण करणं ग्रीनफील एक्सप्रेस वे अत्यंत महत्वाचा ठरेल पुण्या मुंबई एक्सप्रेस वेच्या धर्तीवरती आणि समृद्धीच्या धर्तीवरती मुंबई नागपूरच्या ग्रीनफील्ड एक्सप्रेस वे कोकणामध्ये आणणं पर्यटनावरती आधारित असलेल्या रोजगाराची निर्मिती करणं आणि प्रदूषण विरहित कारखानदारी आणणं नमो नारी अभियान आणि मुख्यमंत्री नारी शक्ती अभियान या माध्यमातून आदितीने चौथे महिला धोरण जे राबवलेलं आहे त्या चौथ्या महिला धोरणाचा अंमलबजावणी करण्यासाठी भारत सरकारच्या कोट्यावधी रुपयांच्या योजनांची अंमलबजावणी करणं अल्पसंख्याक बहुल तालुके ज्याच्यासाठी विशेष निधी एनडीएचं सरकार आल्यापासून देशामध्ये दिलं दे जात दे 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 आहे त्यामध्ये माझ्या मतदारसंघातील मंडणगड तालुका आहे त्याचबरोबर ती शिवर्धन मसळा माणगाव महार हे सुद्धा अल्पसंख्याक बहुल तालुक्यामध्ये त्यांचा समावेश करणं त्या माध्यमातून सुद्धा भारत सरकारचा मोठ्या निधी याकडे कॉलेज मंजूर झाले ते साकारणं अशा वेगवेगळ्या योजना घेऊन पुढच्या कालावधीमध्ये आम्ही त्या ठिकाणी काम करणार उद्या माझ्या अर्ज नामिनेशनिदेशन पत्र दाखल करण्याच्या वेळेला राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री रवींद्र चव्हाण माझं पालकमंत्र्यांशी बोलण्यात नाही पण आमदार महोदय दोन्ही त्यांच्याशी बोलत आहेत महेंद्र दळवी त्याच्यामुळे पालकमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये आणि मग आज महायुतीचे जे आमदार आहेत त्याच्यामध्ये हर शेठ गोगावले रवीशेठ पाटील महेंद्र दळवी योगेश कदम रामदासबाईंच्या जवळ मी संपर्क करतो आहे डॉक्टर विनय नाथू अशा सर्व ज्येष्ठ धैर्यशील दादा पाटील या सर्वच नेते मंडळीच्या उपस्थितीमध्ये हजारोंच्या संख्येने महायुतीची संबंध कार्यकर्त्यांचं पाठबळ उद्या अलीबागला नामदर्शन प्रसंगी त्या ठिकाणी उपस्थित राहील मतांच्या मध्ये चार हजारांच्या काहीतरी सर्वे केला गेलेला आहे ठीक आहे त्यांनी करू द्या उद्या पाहायला मिळेल चार जूनला जेव्हा निकाल लागेल या लोकसभा मतदारसंघातील काही लाखांच्या फरकाने महायुतीचा उमेदवार सुनील तडकरे विजयी झालेला पारस मोबाईल इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचशापेठ सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर